वळूया पुढील बातमीकडे. मुबारक उर्फ हकी उल्ला हसीउल्ला शहा वय सदतीस, राहणार प्रकाशनगर, गली नंबर सहा, कुपवाड याचा सांगलीत सह्याद्रीनगर नमराह मस्जिद समोर पाठलाग करून निर्घृण खून करण्यात आला. ही घटना बारा मे रोजी दुपारी सव्वा चार वाजण्याच्या पूर्वी घडली. यामध्ये पाच संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले. तुषार झिंगुर्डे, श्रीकांत ढगे, तन्वीर उर्फ तान्या जमादार, संजय गडदे, अमर अमन नगारजी आणि संदेश शिंगे अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. ही खुनाची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मुबारक हा भंगार व्यावसायिक होता. सोमवारी दुपारी तो आणि त्याचा मित्र अझरुद्दीन इनामदार दुचाकीवरून मंगळवार बाजार परिसरातील रिक्षा थांब्याजवळ मावा खाण्यासाठी आले होते. तेथील बाकड्यावर दोघे बसले असता हल्लेखोर दुचाकीवरून तेथे आले. यावेळी हल्लेखोर आणि मुबारक यांच्यात वाद झाला. हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने त्याच्यावर वार केला. वार होताच तो पश्चिम बाजूला ऐंशी फुटी रस्त्याने सह्याद्रीनगर शिंदेमळ्याकडे धावत सुटला. हल्लेखोरांनी दुचाकीवरून त्याचा पाठलाग केला आणि नमरा मस्जिद समोर एका प्रार्थना स्थळासमोरील बेकरी कारखान्याच्या कॉर्नरला हल्लेखोरांनी त्याला गाठले आणि त्याच्या डोक्यात दगड आणि लोखंडी रॉड आणि कोयता यांनी हल्ला केला. तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्यानंतर हल्लेखोरापैकी दोघांनी रस्त्यावरील मोठे दगड त्याच्या डोक्यात घातले. त्यानंतर हल्लेखोर दुचाकीवरून पसार झालेत. खुनाच्या घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलिसांनी पथक घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह तातडीने शासकीय रुग्णालयात हलवण्यात आला. उपअधीक्षक विमला एम, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली आणि पोलिसांची दोन पथके संशयितांच्या मागावर रवाना केली. या खुनानंतर अवघ्या एका तासात पाच संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
संजयनगर पोलीस ठाणे येथे काल दुपारी साडेचारच्या दरम्यान फुलवा हबीब उल्ला शाह, प्रकाशनगर, कुपवाड, सांगली याच्यावर घातक हल्ला होऊन तो मंगळवार बाजार या ठिकाणी मृतावस्थेत पडलेला आहे, गंभीर जखमी होऊन पडलेला आहे, अशी आपल्याला माहिती मिळाली संजयनगर पोलीस ठाणे येथे. त्यानुसार तात्काळ संजयनगर पोलीस ठाण्याचे स्टाफ व डी बी घटनास्थळी पोहोचून घटनास्थळाच्या अनुषंगाने तात्काळ सी सी टी व्ही कॅमेरे तपासून तेथून आरोपितांचा शोध सुरू केला व पाच तासामध्ये या गुन्ह्यातील सर्व आरोपितांचे नावे निष्पन्न करून त्यापैकी दोन आरोपी गुन्हा घडल्याच्या पाच तासाच्या आत अटक करून आज संध्याकाळी एका आरोपीला, म्हणजे एकूण तीन आरोपी आणि एक ज्युवेनाईल व्यक्ती आहे, अशा चार जणांना कारवाई केलेली आहे. आणि सांगली पोलिसांच्या L C B P I sir, S P sir व S D P O madam यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची ही गंभीर तीनशे दोन सारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये संजयनगर पोलीस ठाणे स्टाफने अत्यंत उत्तम कामगिरी केलेली आहे व पाच तासामध्ये घटनेतील आरोपितांना जेरबंद करण्यात आलेले आहे.
कोणाचं काय तपासात?
सदर गु गुन्ह्याचे प्राथमिक कारण आपण माहिती घेतली असता दोन दिवसापूर्वी आरोपित व फिर्यादीचा भाऊ म्हणजे मयत यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून भांडण झाले होते व मयताने आरोपिताला जबर मारहाण केली होती. त्या त्याचा राग मनामध्ये धरून, खुन्नस धरून हा सगळा कट रचण्यात आला होता.